ज्ञानसाधना बहुउद्देशीय व सेवाभावी संस्था केडगाव संचलित ज्ञानसाधना गुरुकुलच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी बोर्ड परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलंय. दहावीमध्ये नक्षत्रा ढोरसकर हिने सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून क्लासमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. पूर्वा ढोरसकर हिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक तर गौरव चंगेडिया याने चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला. साक्षी विधाते त्र्याण्णव टक्के, गौरी बनसोडे ब्याण्णव टक्के, विराज पटवा एक्क्याण्णव टक्के तर खुशी देशपांडे हिला एक्क्याण्णव टक्के गुण मिळाले. जवळपास एकतीस विद्यार्थी हे ऐंशी टक्क्याहून अधिक गुण प्राप्त करून यशस्वी झालेत. संचालक प्राध्यापक प्रसाद जमदाडे म्हणाले की एस एस सी बोर्ड परीक्षेत उत्कृष्ट कामगिरीची परंपरा क्लासनं कायम तर राखलीच, पण यंदाच्या वर्षी केडगावमध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा बहुमान देखील ज्ञानसाधना गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना मिळालाय. विद्यार्थ्यांची जिद्द आणि मेहनत सफल झाली आहे. त्यांनी आपल्या कामगिरीने इतर विद्यार्थ्यांसाठी आदर्श निर्माण केलाय. शिक्षकांचे परिश्रम आणि विद्यार्थ्यांचे कौशल्य यातून सदर यश प्राप्त झाले.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रसाद जमदाडे, संचालक ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेस केडगाव. आज इयत्ता दहावीचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला. सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे पहिल्यांदा ज्ञानसाधना गुरुकुलतर्फे मी अभिनंदन करतो. आमच्या या क्लासचा प्रथम क्रमांक ज्या विद्यार्थिनीचा आला आहे, नक्षत्रा अमित ढोरसकर, या विद्यार्थिनीला सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळाले. आमचा इथून पाठीमागचा हायेस्ट जो होता तो सत्त्याण्णव टक्क्याचा होता आणि या सत्त्याण्णव टक्क्याला ब्रेक केलं आहे ह्या नक्षत्रा ढोरसकरनी सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून पहिल्यांदा तिचं अभिनंदन करतो. तसेच ती केडगावमध्ये सुद्धा प्रथम आलेली आहे आणि त्यांची जी शाळा आहे महाराणी ताराबाई या शाळेतही ती पहिली आलेली आहे. तिचं सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने तसेच ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि जवळपास सात विद्यार्थी आमचे नव्वद टक्क्याचे पुढं आलेले आहेत. प्रथम क्रमांक नक्षत्रा ढोरसकर, द्वितीय क्रमांक पूर्वा ढोरसकर, तृतीय क्रमांक गौरव चंगेडिया, चतुर्थ क्रमांक साक्षी विधाते, पाचवा क्रमांक गौरी बनसोडे, सहावा क्रमांक विराज पाटवा आणि सातवा क्रमांक खुशी देशपांडे. या सात विद्यार्थ्यांनी जवळपास नव्वदच्या पुढे टक्केवारी मिळवून यश संपादन केलेलं आहे. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीने यंदाच्या वर्षापासून संगणक सेट पूर्ण भेट देण्यात येणार आहे आणि इथून पुढे ही परंपरा चालू असणार आहे, कारण की अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी करून ह्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसला पुढे नेण्यासाठी जो मोठा वाटा असेल तर या सर्व विद्यार्थ्यांचा आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांमुळेच ज्ञानसाधनाचा आलेख हा उंच उंच वाढत चाललेला आहे. त्याबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. पुन्हा एकदा त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा देतो. त्यांचे पुढील कार्य अतिशय उत्कृष्ट व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नक्षत्रा अमित ढोरसकर. मी ज्ञान साधना गुरुकुल या क्लासची विद्यार्थिनी. आत्ताच जाहीर झालेल्या एस एस सी बोर्ड एक्झामचा रिझल्ट लागला, त्यात मला सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले. त्याबद्दल अ, मी खूप आनंदी आहे आणि सर्वप्रथम म्हणजे मी सरांचे आभार मानू इच्छिते. सरांनी वर्षभर आम्हाला खूप अ, मार्गदर्शन केलं आणि इथपर्यंत येण्यासाठी सरांचाही तितकाच हातभार आहे. आम्हाला अभ्यास करण्यासाठी सतत सर मार्गदर्शन करत होते. त्याचबरोबर अ, शाळेतील सर्व शिक्षक, अ, सर्व मैत्रिणी आणि घरच्यांचाही यात यात अनमोल अनमोल मार्गदर्शन आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार.
नमस्कार, मी विराज राहुल पटवा. सध्या जाहीर झालेल्या एस एस सी बोर्डाच्या निकालामध्ये मला नव्वद पॉईंट चाळीस टक्के पडले. यामध्ये सरांचा खूप मोठा हातभार लागलेला आहे. या यावेळेस मात्र मुलींनी बाजी मारली, परंतु नक्कीच पुढच्या वर्षी देखील मुलांचाही मुलांचाही निकाल लागू शकतो. मुलेही देखील प्रथम येऊ शकतात. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरी नितीन बनसोडे. आज लागलेल्या एस एस सी बोर्ड एक्झामच्या रिझल्टमध्ये मला एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के पडले व या यशाबद्दल मी माझे आई वडील व ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसचे प्राध्यापक श्री जमदाडे सर यांचे आभार व्यक्त करते. माझ्या या यशाबद्दल जमदाडे सर व माझ्या आई आई वडिलांचा मोठा हातभार होता. त्यांनी मला अभ्यास करण्यास अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन दिले.
नमस्कार, माझे नाव कुमारी पूर्वा अमित ढोरसकर. मी ज्ञान साधना गुरुकुल क्लास एकची विद्यार्थिनी. एस एस सी बोर्ड दोन हजार चोवीस रिझल्ट लागला, त्यात मला पंच्याण्णव टक्के गुण मिळाले. या गुणांचे श्रेय मी माझे घरचे, माझे आई वडील आणि ज्ञानसाधना गुरुकुलचे प्राध्यापक श्री जमदाडे सर यांना देते. त्यांच्या सखोल मार्गदर्शनामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. त्यांचे मार्गदर्शन यापुढेही मला कायम मिळत राहो हीच मी आजच्या दिवशी सदिच्छा व्यक्त करते आणि सर्वांचे मनापासून आभार.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव श्री संदीप बोर व अध्यक्ष दीपक तागडे तसेच प्राचार्य सौ रुचिता जमदाडे आदींसह शिक्षक व इतर सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.